तुम्ही जर इंस्टाग्रामवरती स्क्रोल करताना किंवा कुणाच्या व्हॉट्सॲप स्टेटसवरती या प्रकारचे जर फोटो पाहिले असेल आणि तुम्हालाही याच प्रकारचे फोटो जनरेट करायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी प्रदीप, तुमचं स्वागत आहे जे-बात डिजिटलमध्ये. गिबली स्टाईल फोटोच्या ट्रेंड नंतर आता हा ट्रेंड सध्या जोरात सुरू आहे आणि ह्या ट्रेंडचं नाव आहे जेमिनी बनाना. या जेमिनी बनाना या ट्रेंडच्या मार्फत तुम्ही तुमचे फोटोज एका छोट्या मिनिएचर स्टाईलमध्ये तुम्ही तयार करू शकता. तर हे फोटो कसेच तयार करायचे जाणून घेऊया.
सर्वप्रथम गुगलवरती जावा, त्यानंतर गुगलवरती जेमिनी टाईप करा. पहिलंच ऑप्शन गुगल जेमिनी येईल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर आस्क जेमिनी इथे प्लस आयकॉन आहे, प्लसवरती क्लिक करा. अपलोड फाईल्समध्ये तुमचा आवडता फोटो सिलेक्ट करा. त्यानंतर हे प्रॉम्प्ट टाका आणि क्लिक करा. रिझल्ट काही सेकंदात तुम्हाला येईल आणि पाहू शकता ही इमेज.
जर तुम्ही या प्रकारचे फोटो आमचा प्रॉम्प्ट वापरून बनवले असेल तर आम्हाला नक्की टॅग करा आणि पाहत राहा जे-बात अस्सल गोष्ट मुद्द्याची.